संभाजीनगरपर्यंत येतो. इथेही तुमच्या उमेदवाराचा प्रचार भाजप करत नाही. भाजप काय सोबत आहे तुमच्या की विरोधात आहे आणि का प्रचार करत नाही?
नाही नाही, भाजप आमच्या विरोधात वगैरे नाही. हे बघा, सर्वांचं टार्गेट काय आहे? नरेंद्र मोदीला तिसऱ्या वेळा पंतप्रधान बनवायचं आहे. मग बनवायचं आहे ना, मग त्या टायमाला भाजप असेल किंवा इतर पक्ष असेल, आणि भाजपची तर मुळामध्ये सर्वात मोठी जबाबदारी आहे की प्रत्येक खासदार हा निवडून गेला पाहिजे. म्हणून मला वाटतं भाजपच्या प्रत्येक कार्यकर्ता तन्मन धनाने या या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचारही करेल, त्याला निवडून आणेल. अशी कुठे जर नाराजगी असेल तर ते ऑटोमॅटिक त्यांचे पक्षश्रेष्ठी याचा निर्णय घेतील आणि पक्षश्रेष्ठीसुद्धा त्यांना समजसुद्धा देतील. कारण की मोदींना पंतप्रधान बनवायचं आहे ही गोष्ट विसरून चालणार नाही.
संजय राऊत म्हणाले, नवीन गुजरातचा आत्मा Maharashtra त भटकतोय. त्यांच्याकडून चुकीची विधाने केल्या जात आहे.
संजय राऊतला स्वप्नातही मोदी दिसत आहेत, स्वप्नात एकनाथ शिंदे दिसत आहेत, देवेंद्र फडणवीस दिसत आहेत आणि हा माणूस स्वप्नामध्ये सुद्धा झोपेमध्ये सुद्धा बडबड करतो असं त्यांच्या घरच्यांची तक्रार आहे. कारण की संजय राऊतच्या डोक्यावर झालेला परिणाम तो घरच्यांना सुद्धा सहन होत नाही, म्हणून त्यांनी दहाचा टाईम नऊवर आणलेला आहे की लवकर घरातून ही बॅग बाहेर जावी म्हणून. म्हणून आता यांचं बोलणं आता घरच्यांना सहन होत नाही, तर बाहेरचे किती ऐकतील माहीत नाही, परंतु अशा बडबडीकडे जनतासुद्धा लक्ष देत नाही, एवढंच खरं आहे.
आम्हाला नकली म्हणतात, पण शिवसेनेचा दणका काय असतो ते चार जूनला निकालातून कळेल, असे उद्धव ठाकरे म्हणाले.
चार जूनला आपण वाट पाहूया, कोण कोणाच्या मांडीवर बसणार आहे ते आपल्याला कळेल. एक नक्की सांगतो तुम्हाला, चार जूनला पुन्हा सिल्वर ओक यांची बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये पेढे वाटण्याचं नाही तर रडण्याचा जाहीर कार्यक्रम होईल आणि त्याला अख्खा Maharashtra हे पाहिल, हे एवढं मात्र निश्चित आहे.
शिंदेंनी टीका करत फिरण्यापेक्षा दुष्काळाकडे लक्ष द्यावे, असे नाना पटोले म्हणतात.
नाना पटोलेचे स आम्हाला त्यांच्या बोलण्याची आम्हाला गरज नाही किंवा त्यांचा त्यांचं आम्ही कुठं मार्गदर्शन मागितलेलं नाही. Maharashtra मध्ये काय करायचं याची जाणीव एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि ते त्याच पद्धतीने काम करतायत. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाऊन विचारा शिंदे साहेबांनी काय केलं आणि तुम्ही काय दिवे लावले होते हे तू लोक तुम्हाला सांगतील.
ठीक आहे. रात्री.
असंच. परंतु हिंदुत्वाचा वारसदार आम्ही आहोत असं म्हणू नये. आम्हाला वा-, त्यांचा आक्षेप नाहीच आहे, त्यांनी रोज जावं, त्यांनी पण फू करावं, त्याच्यामुळं आजार बरं होतील, आम्हाला त्यांच्यावरही आक्षेप नाही आहे. परंतु या हे चाललंय कुठं?
ही ती हीच ती काय शिवसेना? अरे त्या शिवसेना प्रमुखाला खरंच फार त्रास होत असेल, शिवसैनिकांना त्रास होत असेल की ज्यांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष अहोरात्र काम करून ही शिवसेना वाढवली, त्या शिवसैनिकांना फार त्रास होत असेल. म्हणून आता यांना जे काही चाललं यांचं हे आता कुठं थांबणार तर नाहीच आहे.
दुसऱ्या
यांचा कल हा कुठं चालला हे सर्वसामान्य जनतेला कळालं आहे.
दुसऱ्या धर्माबद्दल चांगलं बोललेलं शिवसेना प्रमुखांना आवडलं नसतं का?
खैरे यांनी
दुसऱ्या धर्माचा कधीही शिवसेना प्रमुखांना अनादर केलेला नाही, मुस्लिम समाजाचाही अनादर केलेला नाही, हे मी स्पष्टपणे सांगतो. जो या देशाचा, जो या मातीवर प्रेम करतो तो आमचा, हे म्हणण्याची ताकद शिवसेना प्रमुखांची. जिथं चुकला तिथं लात घालण्याची ताकद शिवसेना प्रमुखाची. मग तो हिंदू आहे का मुसलमान आहे हा मतभेद कधी शिवसेना प्रमुखांनी केला नाही. परंतु ज्या प्रकारे आज हे राजकारण करतायत ते हिंदुत्वाला शोभेचं नाही हे स्पष्टपणे.
काहीतरी म्हटलं की एवढ्या वर्षी काहीतरी शेण खाल्लं की काहीतरी काय बोलत होते ना.
नाही नाही हे हे जे आहे ना खरंच काय उबाठा गटाच्या लोकांनी आता मुळामध्ये शेण खाण्याची सवय त्यांनी लावून घेतलेली आहे, त्यांनी लाचारी पत्करलेली आहे. आम्ही जे चिडलो, आम्ही जे उठाव केला त्याच्या मागचे कारण जर आता लक्षात लोकांच्या येत आहेत की हे हे ह्या लायकीने चाललेत, ह्या रस्त्याने चाललेत आणि हा रस्ता सर्वसामान्य जनतेला आवडत नाही हे तेवढंच स्पष्ट आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, उबाठा गटाने आता हिंदुत्व हा शब्द त्यांच्या डायरीतून काढून टाकावा. सर्व धर्मसमभावाची व्याख्या त्यांच्यासाठी परफेक्ट आहे.
राहुलच.
सुरू करा, महत्वाचा विषय,
संजय शिरसाट यांची प्रेस.
एक महत्वाचा विषय तुम्ही सुरू करा.
हो हो.
लोकसभेच्या या निवडणुकीच्या दरम्यान
बघा ना जरा.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या. Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी सभा घेतल्यामुळे काही लोकांचा पोटशूळ झालेला आहे. मोदी Maharashtra त इतके दिवस का येतात, इतक्या वेळेला का येतात, इतक्या सभा का घेतात? आणि मोदी साहेबांनी केलेलं भाषण जर आपण ऐकलं तर आपल्याला जाणवेल की Maharashtra मध्ये येऊन मोदी साहेबांनी विकासावर जास्त भर दिलेला आहे. परंतु या डेव्हलपमेंटच्या गोष्टीला उत्तर देण्याऐवजी
बोला ना.
उबाठा गटाचे असतील किंवा आघाडीचे काही नेते असतील
टेबल
ते याच्यावर टीका करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
हो, ते पण पाठवतो, ते पण सुरू आहे.
आज उबाठा गटाच्या नेत्यांनी
लिंक. Yes yes.
Modi साहेबांनी इकडे येत आहेत तर त्यांनी तुळजा भवानी मातेचं दर्शन घेतलं पाहिजे आणि जय भवानी जय शिवाजी म्हणलं पाहिजे असा आग्रह काही करायचा प्रयत्न केलेला आहे.
ज्यांनी खऱ्या अर्थानं हिंदुत्व सोडलंय, ज्या शिवाजी पार्कवर शिवसेना प्रमुखांचा आवाज दुमदुमायचा, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, हा त्यांच्या भाषणाचा सुरुवात ज्या वाक्यापासून व्हायची ते वाक्य चोरून काही वेळेला उबाठा गटाच्या नेत्यांनी त्या शिवाजी पार्कवर हा बोलण्याचा प्रयत्न केला. परंतु राहुल गांधीच्या सभेमध्ये ते वाक्य त्यांच्या तोंडातून हरवलं गेलेलं आहे. त्यांनी त्याचा उल्लेख सुद्धा केलेला नाही. गर्व से कहो हम हिंदू आहे हे म्हणायचा तो प्रश्नच येत नाही. ज्या ठिकाणी हिंदुत्वाच्या घोषणा गरजायच्या, अंगातलं रक्त सळसळायचं, ते शिवाजी पार्क आता सर्व धर्म समभावाचं झालंय आणि त्या लोकांनी आता आज टीका करावी हे दुर्दैव आहे. खरं तर यांची भूमिका बदलल्याचं यांच्या लक्षात आलेलं आहे. आता लोक आपल्यापासून दूर चाललेत हे त्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांची भूमिका जर पाहिली, त्यांच्या नेत्यांची भूमिका पाहिली तर एवढी विचित्र झालेली आहे की कोणतंही तारतम्य नाही. शिवसेना प्रमुखांनी दिलेली शिकवण कुठं आणि ह्यांचं असलेलं वर्तणूक कुठं हे जर पाहिलं तर याच्यात मोठा विरोधाभास आपल्याला दिसेल. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. आता आमच्याकडे जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. वक्तव्य केलंय हे मी तुम्हाला दाखवतोच, परंतु त्याच्यानंतर त्यांनी जे काही बोललेलं आहे ते अत्यंत भयानक आहे. त्यांनी असं सांगितलंय की मुसलमानांनी पाच टायमाला नमाज पडावी. तुमच्या सांगण्याने ते नमाज पडणार आहे? ज्यांना नमाज पडायची तुम्हाला विचारून नमाज पडणार आहे? इथपर्यंत ठीक आहे, तरीही ठीक आहे. परंतु जेव्हा मुस्लिम समाजाचा माणूस नमाज पडून बाहेर येतो आणि बाहेर काही जे काही लोक बसलेले असतात त्याच्यावर जर त्या नमाज पडलेल्या माणसाने फू असं केलं तर रोग बरे होतात. हा नवीन शोध जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी यांनी लावलेला आहे. थोडक्यात तुम्हाला या माझ्या गोष्टीवर किती विश्वास बसेल मला माहीत नाही, परंतु मी त्यांचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, एकदा पहा आणि यांच्या हिंदुत्वावर तुमचं असलेलं कॉमेंट सुद्धा करा.
एक भी मुस्लिम आदमी ने एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे. ये ताजुब की बात है, मैं बोलता हूँ, एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे, क्योंकि उनको मालूम है कि कल रामनवमी है और रामनवमी के इसमें पूरे देश भर में दंगे फसाद हो जाएंगे. फिर ये इतनी सोच, बड़ी सोच भी मुस्लिम समाज के पास है. वो हमारे विश्वास है.
इनको मैं कितने बार बोला कि तुम पांच बार नमाज पढ़ो, क्यों? मैं भी बोलता कि हमारे सारे लोग बोलता कि मंदिर में जाते जाओ, इनको बोलता था कि पांच बार नमाज पढ़ो, क्यों? क्योंकि नमाज पढ़ने के बाद में आपको बताऊंगा मैं, जब मस्जिद के बा, वहाँ बाहर कोई लोग बीमार बीमारी रहते, नमाज पढ़ने के बाद में से करते, मालूम है ना क्यों करते, मतलब इतनी इंपॉर्टेंट नमाज रहती है.
जी जी.
इसलिए मैंने बोला कि इन्होंने अगर पांच बार नमाज पढ़ ली है तो इ, इनके कारण से कई लोग अच्छे हो जाएंगे और इनके कारण से सब सारा मतलब इनके माहौल भगवान ने दिया हुआ, मतलब अल्लाह ने दिया हुआ माहौल अच्छा रहेगा.
हे यांचं हिंदुत्व. अशा प्रकारे हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार उबाठा गटाचे लोक करतायत. अरे ज्यांना आम्ही या पंचेचाळीस वर्ष ज्या शिवसेनेत काम केलं, ज्या शिवसेना प्रमुखाबरोबर राहिलो, त्यांचे विचार हे कुठं चालले ते लक्षात घ्या. कशाला गर्वाने म्हणता मी एकोणीसशे नव्वदचा हिंदू आमदार, एकमेव हिंदू आमदार. आता म्हणा होय मेरे को मत दो, मैं जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी आपके औरंगजेब की कबर और अच्छी करूंगा, वहां और संगमरवरी पत्थर लगाऊंगा और तुम तो जाते जाते नमाज को, मैं भी आऊंगा, असं म्हणायची वेळ त्यांच्यावर आलेली. म्हणून आता उबाठा गटाच्या नेत्याला सांगतो, आता तुम्ही शांत बसा. जे तुम्ही गमावलंय ते गमावलंय, आता ते वापस येणे नाही. अरे ते शिवसेना प्रमुख कुठे, नेता कोणताही असो, शब्दामध्ये कधी हेरफेर नाही. जे बोललो ते बोललो म्हणण्याची ताकद ज्या शिवसेना प्रमुखामध्ये होती त्यांचे तुम्ही वारसदारच काय, पण त्यांचे साधे सैनिक सुद्धा म्हणायच्या लायकीचे नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
त्यांच्या त्या भूमिकेवर तुम्हाला.